लोकशाहीची जी आपली प्र प्रक्रि प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून आज मतदानाचा हक्क हा देशाच्या नेतृत्वासाठी आम्ही सर्वांनी बजावलेला आहे. आज अतिशय चांगल्या प्रकारे वैभववाडीत मतदान चालू आहे. मी आत्ताच वैभववाडीतून आलो. जवळजवळ पन्नास टक्केच्या वरती मतदान हे काही काही गावांमध्ये झालेलं आहे आणि लोकांमध्ये उत्साह आहे की काहीतरी, ज्या वेळेला लोकांमध्ये उत्साह असतो त्यावेळेला तो बदल घडवून आणला जातो आणि तो बदल आता लवकरच आपल्याला दिसेल. या चार तारखेला नक्कीच या देशाचं नेतृत्व हे या देशाचं भलं पाहणाऱ्यांच्याकडे, लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचं संवर्धन करणाऱ्यांच्या हातात हा देश आलेला असेल. जनता आता हुश सुज्ञ झालेली आहे. जनतेने अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्याची प्रचिती मला आजच माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की देवगडमध्ये अतिशय वेगवेगळ्या ब लोकांना धमक्या दिल्या जात आहेत. मी मला वाटतं दोन ते तीन वेळा याच्यात किरण सामंत जे उमेदवारीसाठी इच्छुक होते, ज्यांच्यामुळे नारायण राणेंची तेराव्या यादीमध्ये नाव आलं, एका तरुण तडफदार उद्योगपती असलेल्या आणि सच्च्या मनाच्या तरुणाने नारायण राणेंना उमेदवारीसाठी घाम फोडला. परंतु नारायण राणेंची संस्कृती ही राडेबाज आणि दहशतवादावरती सत्ता मिळवायची. मला आजच आता प्रसारमाध्यमातून समजलं की किरण सामंत not reachable आहेत, त्यांचा थांगपत्ता लागत नाही. मला त्यांची अतिशय काळजी वाटते, कारण आम्ही या जिल्ह्याने बरेच राजकारणातले हत्या पाहिलेल्या आहेत. श्रीधर नायकांची हत्या आमच्या डोळ्यासमोर आहे, भिसेंची हत्या डोळ्यासमोर आहे, अशा बऱ्याच हत्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहिलेल्या आहेत. आणि एक किरण सामंतसारखा एक तरुण जो एक नवीन काहीतरी करू पाहत होता, एक तरुण नेतृत्व पुढे आणू पाहत होता, या स्पर्धेमध्ये येऊ पाहत होता, त्याच्या काही इच्छा आकांक्षा असतील त्यासाठी ते लढत होते. परंतु कालपासून ते not reachable असणं ही कुठेतरी धोक्याची घंटा आहे. सामंत परिवाराला आम्ही सर्व हितचिंतक आहोत. राजकारणात जरी आम्ही विरोधक असलो तरी एक मित मैत्रीपूर्ण घरगुती संबंध आमचे आहेत आणि सामंत परिवारावर कोणतीही अशी वेळ येऊ नये यासाठी तिथल्या सिंध रत्नागिरी असतील, सिंधुदुर्ग असतील, तिथल्या प्रशासनाने, पोलीस संचालकांनी तिथे लवकरात लवकर त्याची दखल घेतली पाहिजे आणि किरण सामंतांचा ठाव ठिकाणा हा लगेच लागला पाहिजे. किरण सामंत हे जनतेसमोर आले पाहिजेत, कारण ज्या दोन जिल्ह्यातल्या तरुणांनी त्यांच्यावर विश्वास टाकला, आज पुन्हा एकदा दहशतवाद डोकं वर काढतोय दिसतोय. मला माझ्या सहकार्याने सांगितलं की काल रात्री देवगडात सुद्धा असेच प्रकार घडले. जो टिल्ल्या आमदार आहे तो आणि त्याचे सहकारी भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेते असतील, ज्यांनी भारतीय जनता पक्ष जगवला, रुजवला, अशा नेतृत्व करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या स स्वतःच्याच पक्षाच्या सहकाऱ्यांना काल रात्री धमकवण्यात आलेलं आहे. तर हे कुठेतरी निंदनीय आहे. जनतेकडे अजून वेळ आहे सहा वाजेपर्यंत. जनतेने नक्की विचार करावा की आपण कोणाला ने नेतृत्व देतोय, कोणाला मतदान करतोय. कोणीतरी देशाचं नेतृत्व करायला पाहिजे म्हणून कोणाला दाऊदला उभं केलं, कोणाला माया डोळसला उभं केलं, तर त्याला मतदान करणं योग्य आहे का, ह्याचा विचार आता सर्वसामान्य जनतेने केला पाहिजे. विचारधारा आणि नेतृत्व, तर त्यावेळेला प्रत्येक ठिकाणचं जे स्थानिक नेतृत्व आहे हे तेवढं सक्षम आहे का, तो त्या नेतृत्वास लायक आहे का, ह्याचा विचार केला पाहिजे. आज ज्या काही चालल्या आहेत या घटना अतिशय धोकादायक धक्कादायक आहेत, भीतीदायक आहेत. मी किरण सामंतांच्याबद्दल आणि त्यांच्या परिवाराबद्दल मला नक्कीच सहानुभूती आहे. आम्ही सर्वच जण चिंतित आहोत किरण सामंतांबद्दल की त्यांनी लवकरात लवकर जनतेसमोर यावं, त्यांच्या सहकाऱ्यांना आणि सर्वांना आपण कुठे आहोत ते सांगावं, किंवा जर काही तसं नसेल तर पोलिसांनी, प्रशासनाने ती बाब त्वरित हुडकून काढावी आणि लोकांसमोर आणावी. आज जे काही देवगडमध्ये चालू आहे, देवगड हे अतिशय शांतताप्रिय आहे, पण कालपासून जे काही चाललंय, जरी आमचे विरोधक असले तरी आम्हाला त्यांच्याबद्दल काळजी आहे. ही वैचारिक लढाई आहे, दहशतवादाची लढाई नाही आहे, ही विचारांची लढाई आहे आणि आम्ही विचारांच्या लढाईमध्ये लढतोय. कोणाच्या जीवावर बेतेल किंवा एखाद्याच्या जीवावरती हत्या, धमकवणे किंवा किडनॅपिंग हे प्रकार हे उत्तर प्रदेश, युपीमध्ये, बिहारमध्ये होतात. ते आपल्या जिल्ह्यात ती संस्कृती येऊ नये याची खबरदारी प्रत्येक मतदाराने घेतली पाहिजे. देवगडची लोक सुज्ञ आहेत. काल रात्रीपासून ज्या घटना चालत आहेत त्याचा सारासार विचार ह्या प्रत्येक मतदाराने करावा. सहा वाजेपर्यंत आपल्याकडे अजून वेळ आहे आणि योग्य म योग्य उमेदवार असलेले आमचे विनायक राऊत, जो सर्वसाधारण माणसाच्या तळागाळात त्यांच्या घराघरात जाऊन पोचलेला आहे, त्यांच्याशी आपले कौटुंबिक संबंध जपलेले आहेत, अशा माणसाला निवडून देऊन त्यांच्याकडनं आपला विकास साधा आणि ह्या कुठेतरी दहशतवादी वृत्ती जी आहेत याच्यापासून आपल्या जिल्ह्याला मुक्त करूया. आता देवगडात आलोय, जवळजवळ पन्नास ते साठ टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे. हे नक्कीच एक वेगळं द्योतक आहे. जनतेमध्ये जो उठाव आहे हा त्यातून दिसून येतोय की आज एवढ्या रखरखत्या उन्हात सर्वजण नागरिक बाहेर पडतायत, ग्रामीण भागातील ग्रामीणवासी, सिंधुदुर्गवासी बाहेर पडतायत, त्वेषाने मतदान करतायत. हे कशासाठी करतायत की त्यांना भारताची सार्वभौमत्व टिकवायचंय, लोकशाही टिकवायची. बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाने व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि या मतदानाचा हक्क दिला आहे तो हक्क त्यांना बा- अबाधित ठेवायचा आहे. हीच सर्वांची भावना यातून दिसते. आणि जिथे जिथे आम्ही मतदारांना भेटतो ते एकच सांगतायत, स्थानिक भागाचा विकास होईल तो होणारच आहे आणि तो होणार, पण आज देशाला गरज आहे, देशाला नेतृत्वाची गरज आहे. आम्हाला हुकुमशाह नकोय, आम्हाला लोकशाहीच पाहिजे, व्यक्ती स्वातंत्र्य पाहिजे आणि त्यासाठी आम्ही मतदान करतोय.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.